नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. माझी तुझी रेशीमगाठ सारख्या गाजलेल्या मालिकेनंतर अजय सर आपल्याला एक नवीन मालिका घेऊन येत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
मस्त, उत्तम, कडक.
सर, मला खरंच तुमचं कौतुक करायला आवडेल, कारण का मी बाहेर खूप लोकांकडून ऐकलं आहे की अजय ह्या माणसासोबत जर काम करायचं तर तुम्हाला सुद्धा तेवढं पॉवर पॅक राहायला पाहिजे. 12-12 तास शूटिंग असते या माणसाची सुरू. काय सांगायला सगळ्या पॉवर?
एक तर खरं सांगायचं तर ना, पॉवर पॅक म्हणजे तुम्ही आता म्हणताय म्हणून, पण माझं एवढंच म्हणणं आहे की मला ना रात्रीचं शूटिंग करायला जमत नाही. त्यामुळे 9 ते 9 शूटिंग करा, घरी जा, जेवा, झोप. मी आता जवळपास ही 22वी 23वी मालिका असेल माझी, पण मी हेच फॉलो करतो म्हणून मी इतकं काम करतोय. पण 9 ते 9 नाईट नको, हो नाईट नको, प्लीज प्लीज, झोप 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 पूर्ण होत नाही.
बरोबर वाटतं ते. हां, नाईट नको, झोप झोप पूर्ण होत नाही. सर, या मालिकेमधून एक नवीन फ्रेश जोडी आमच्या समोर आली आहे. अजिंक्यने तर आधीपासून मालिकेमध्ये काम केलंच आहे. जान्हवीची पहिली लीड मालिका आहे. कुठे दोघं सापडले, कसे सापडले दोघं? कारण का दोन्ही पण विरुद्ध आहेत.
हो हो. कसं झालं की जेव्हा ही गोष्ट ठरली आणि करायचं ठरलं तेव्हा माझ्या पण डोक्यात नव्हतं की कोण मुलगी येईल, काय होईल. तर आमचे गपचूप ऑडिशन सुरू झाले होते की कोण आहे का बघा.
हां.
कारण काय होतं की जरा गोष्ट पसरली की अरे मग अरे येते का, येते का, येते का, कारण अजून कशात काही नव्हतं. तर मग हळूहळू आम्ही आपलं बघत होतो, मुलं बघत होतो, मुली बघत होतो. आणि अजिंक्य जेव्हा आला भेटायला तेव्हा अरे हा उडू उडू आला, अरे हा इंद्रा.
हो.
तर मी म्हटलं की अरे नाही, हा अजिंक्यच आपला राजवीर होऊ शकतो. हा डेफिनेटली. आता त्याच्या पण काही प्रोजेक्ट्स आणि याच्यामध्ये त्याला कसा वेळ मिळतो काय वगैरे मला माहिती नव्हतं, पण त्याला विचारलं आणि तो हो म्हणाला लकीली.
बरोबर.
आणि जान्हवीचं असं झालं की खूप मुली आमच्या बघून होत होत्या, काही ठरत नव्हतं की नाही याच्यात असं आहे त्याच्यात तसं आहे, असं तरी ठरत होतं. आणि हिचा फोनच लागत नव्हता.
अच्छा.
हिचा नंबर आला होता, हिचा फोन लागेना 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 लागेना, आता काय करायचं असं असं झालं चाललं होतं. कारण ज्या मुली येत होत्या त्याच्यात काही ना काहीतरी आम्हाला पटत नव्हतं, ॲग्री होत नव्हतो आम्ही. आणि ही शेवटी हिचा फोन लागला, ही चिपळूणला होती. आणि चिपळूणला मग मी म्हटलं की ये एकदा आम्हाला बघू तरी दे काय आहे ते, तुला इंटरेस्ट आहे का वगैरे वगैरे. तर मग त्या आमच्यावरती जरा उपकारच झाले. त्या जान्हवीताई तिथून आल्या आणि आल्या त्या बॅगा बिगा घेऊन आल्या आणि त्यांनी दिली ऑडिशन आणि मग त्या गेल्या.
हां.
मग आम्ही दाखवलं, चॅनलला दाखवलं आम्हाला, मला तर ती आवडली मुलगी, त्यामुळे मग चॅनलनी पण माझ्यावर विश्वास ठेवून तिला लगेच विचारलं. परत ती गेली, ती परत फोन लागत नव्हता.
अच्छा.
तर असं एक जरा चुकामुक झाली, पण शेवटी म्हणतात ना, नशिबात जे असेल ते मिळतंच.
हो.
त्यामुळे त्या मुलीची मेहनत, कारण इतकी वर्ष ती मला वाटतं 7वी 8वीपासून थिएटर करते, तिचं आत्ता कुठे तिला लीड मिळालं. तर मला ना खूप बरं वाटलं की तिला इतका छान रोल मिळाला आहे आणि ती खूप मेहनत घेते करताना, कारण इतकं चॅलेंजिंग रोल एका डेली सोपमध्ये मिळणं की दोन्ही प्रकारचे रोल तिला करायला मिळतात, तर ती मेहनतीने करते, तर अशी ती जान्हवी मिळाली.
येस. होय होय. आमच्या आता सुनील सरांसोबत सुद्धा आमच्या गप्पा रंगल्या. सुनील सर सुद्धा बोलले की अजय सारखा माणसासोबत काम करणं म्हणजे खरंच खूप भारी आहे, कारण का त्याचं दिग्दर्शन हे खरंच वेगळंच असतं, त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो. सुनील तावडेसारखा माणसाला किती बेअर केलं, कारण का तो व्यक्ती सुद्धा नाटकातून आलेला व्यक्ती आहे, त्याचं पण आता त्यांचं सुद्धा काम सुरूच आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, सुनील सर हे बोलतात हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी खूप लहान आहे. त्यांनी खूप वर्ष काम केले आहे सुनील सरांनी आणि ते खूप मेहनत करून ते पण वरती आलेले आहे. मी आत्ता माझं कुठे करिअर सुरू झालं आहे आणि माझं तेच म्हणणं आहे की माझ्या घरामध्ये जसं कोणीच, मी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेलं की माझ्या घरात जवळपास आसपास कोणच TV मीडियामध्ये नव्हतं.
अच्छा.
जेव्हा मी थिएटर करायचं म्हणून ठरलं तेव्हा घरातल्यांचे असे डोळे झाले होते, अरे देवा भिकेचे डोळे लागणार याला.
हां.
त्यामुळे <laughs> त्यातून स्ट्रगल करत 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 खिशात 10-20 रुपये आहेत का, इकडे अरे काय इकडे ऑडिशन द्या, तिकडे हे करा, असं करत करत आलो आहे.
हां.
त्यामुळे ना मध्यमवर्गीय घर म्हणा किंवा माझ्या मालिकेमध्ये येऊ कशी तशीमध्ये म्हणा किंवा अगबाईमध्ये म्हणा, ते घर कसं दिसावं, कशा प्रकारचं असावं, ते खोटं कसं न वाटू नये, ती कॅरेक्टर्स किती खरी वाटावी, हा माझा कल जरा काम करण्याचा त्याच्याकडे कॅरेक्टर्सवरती जास्त असतो.
बरोबर. वाटू नये.
तर त्या एकदा ती कॅरेक्टर्स उभी राहिली, ती लिखाणातून उभी राहिली की ती दिसायला जेव्हा समोर दिसायला लागतात तेव्हा मला ती मजा येते ती क्रिएट करताना, तो सीन घडवताना. तर मी प्रत्येक वेळेला या सीनमध्ये काय वेगळं आपल्याला देता येईल, प्रेक्षक म्हणून, दिग्दर्शक म्हणून नाही, प्रेक्षक म्हणून काय देता येईल की माझ्या घरी बघताना अरे हे वेगळा सीन झाला, असा प्रत्येक सीन.
अच्छा. बरोबर.
ऑफकोर्स डेली सोपचं शूटिंग आहे, रोज करावं लागतं, पण जसं आता सुनील सर इतकी वर्ष काम करतायत पण ते न थकता वेळेत येतात, वेळेत जातात. सकाळी 8-8:30ला तो माणूस येतो, रात्री 9पर्यंत शूटिंग करतो. तर ही मेहनत जर ते करू शकतात तर ऑफकोर्स आम्हाला पण करावं लागेल. श्रेयस सरांचं पण इतकी वर्ष ते काम करतायत, पण रेशीम गाठला कधी 7:30 8:30ला ते सेटवर गाडी यायची, 9:30ला विथ मेकअप रेडी असायचे, 9-9:30पर्यंत शूटिंग करायचं.
बरोबर, बरोबर.
कधीही असं तो माणूस अरे किती कंटाळा आलाय, नाही नाही नाही, आपल्याला या क्षेत्रात काम करायचं आहे, आपल्याला म्हणून आपण या क्षेत्रात आलो आहे, आपण लोकांना एंटरटेन करायला आलो आहे, हे त्यांना बरोबर माहिती आहे आणि त्यांच्याकडनं या लोकांकडनं शिकण्यासारखं खूप आहे आणि मी ते शिकत राहतो रोज.
हां. बरोबर. नाही, मी आता पुढचा प्रश्न श्रेयस सरांसोबत त्यांच्याबद्दलच विचारणार होतो. माझी तुझी रेशीमगाठ आता सेकंड सीझन लवकरच आमच्या भेटीला येईल अशी आम्ही अपेक्षा करतो. पण आल्या रे पोस्टर बॉईज, एक नवीन बाळ तुम्ही आता तुमच्या हातामध्ये आहे, काय सांगाल त्या चित्रपटाबद्दल? किती उत्सुकता आहे? कारण आम्हाला तर भरपूर उत्सुकता लांबली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ते शिवधनुष्य आहे आणि जसं मी मागच्या इंटरव्ह्यूमध्ये पण म्हणालो आहे की ना, ते माझ्यासाठी खूप मोठं ड्रीम आहे माझ्यासाठी.
येस.
श्रेयस सरांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या ड्रीमला पूर्ण करायचं आहे मला. आणि पोस्टर बॉईजचं कसं होतं की पहिला इतका गाजलेला आहे, त्याच्यामुळे अपेक्षा लोकांच्या खूप आहेत आणि सगळे दिग्गज आहेत काम करणारे, म्हणजे त्यांना झोपेतून उठवलं तरी पण ते त्यांचे कॅरेक्टर पकडून ते काम करतील असं आहे.
होय होय. हां.
तर धमाल आहे आणि मी खूप सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे की ही फिल्म व्हावी आणि ती फिल्म चालावी, कारण लोकांना ती आवडेल अशी फिल्म आहे. आणि सामान्य, परत एकदा सामान्य माणसाची गोष्ट आहे आणि ते कसे त्या एका सिच्युएशनमध्ये अडकतात आणि काय काय गोष्टी घडतात.
अगदीच अगदीच अगदीच. हो.
अशी धमाल म्हणजे एक अशी आहा मजा आली पिक्चर, पैसा वसूल पिक्चर आहे, बाकी काय नाही, डोक्याला ताप नाही असं पिक्चर आहे ते.
हां.
आणि ते लवकरच होईल आता पूर्ण.
चला, म्हणजे आमच्या प्रेक्षकांना कळालं आहे की आला रे पोस्टर बॉईज डोक्याला ताप नसणार, मजा मस्ती असणार आहे त्यामध्ये.
नाही नाही, पैसा वसूल.
नक्कीच सर. आता मालिका आपल्या भेटीला येते. मालिकेचं नाव खरंच खूप आगळं वेगळं आहे, घेताना जरा जीभ सुद्धा अशी लवते. काय सांगाल मालिकेबद्दल आणि प्रेक्षकांना काय आवाहन कराल की काय वेगळं बघायला भेटेल?
कसं आहे की जेव्हा ही लाईन ठरली तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनी मराठीने माझ्यावर विश्वास ठेवला आणि अजय सर, सोहा आणि त्यांची टीम प्राची, राज यांनी माझ्यावर विश्वास ठेवून लगेच मला ही गोष्ट ऐकल्या ऐकल्या सांगितली की नाही, आपण या लाईनवर गोष्ट करूया. मग माझे लेखक महाबळेश्वर नार्वेकर, पल्लवी आणि माझा पार्टनर संदीप जाधव आणि मी, तर ही गोष्ट जेव्हा एक काय होतं ना की ठरवली जाते तेव्हा ना वेगवेगळ्या लोकांकडनं आणि रायटर्सकडनं ही गोष्ट, आणि शिवाय माझा स्वभाव खूप प्रेमळ असल्यामुळे मला सहन करत ती गोष्ट करायची, असं ते एक घडताना खूपच मजा आली या जर्नीमध्ये.
अच्छा.
आणि वेगळ्या प्रकारची गोष्ट आपण कशी करू शकतो जी लोकांना एंटरटेनिंग होईल.
एंटरटेन वाटेल.
प्रोमोपासून ते वाटलं पाहिजे आईला हे काहीतरी वेगळं आहे हां बघायला, हे बघायला तरी पाहिजे, असं करून लोकं बघायला यायला पाहिजेत, माझं असं म्हणणं आहे.
नक्कीच.
आणि जो सोनी मराठीने विश्वास माझ्यावर दाखवला तो विश्वास पूर्ण डेफिनेटली होईल या मालिकेने, कारण एकतर रॉमकॉम आणि हलकी फुलकी ड्रीमी गोष्ट आहे प्रत्येक मुलीसाठी आणि मुलासाठी, आणि लव्ह स्टोरी करायला मला मजा येते, जरी मी तसा नसलो पर्सनल आयुष्यात तरी.
हो. असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. फक्त हे कॅमेऱ्यावर बोलल्यासारखं आहे, पण तसं काहीच नाही आहे.
नाही नाही नाही, माझ्या घरी जर आल्यानंतर कळेल की माझी बायको म्हणजे माझ्याशी बोलते किंवा आमचे जे संवाद असतात ते इतके वियर्ड असतात संवाद की म्हणजे तुम्ही हसून हसून मराल, इतके वियर्ड असतात संवाद.
हां.
त्यामुळे लव्ह स्टोरी पडद्यावर उतरवणं हे सोपं काम नाही.
हां.
कुठलीच गोष्ट पडद्यावर उतरवणं सोपं काम नाही, त्याच्या मागे खूप मेहनत असते. आणि जोपर्यंत तुम्ही कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रेक्षकांना कन्व्हिन्स नाही करणार.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही कन्व्हिन्स व्हायला पाहिजे तुमच्या गोष्टीवरती, तरच ती मजा आहे.
अगदीच अगदीच.
सर, तुर्तास आपण इथेच थांबूया. तुमच्यासोबत गप्पा अजून मारायच्या आहेत. प्रमोशन दरम्यान आपण पुढे सुद्धा भेटत राहू. तोपर्यंत खरंच धन्यवाद मालिका आमच्यासाठी घेऊन आल्याबद्दल.
नक्की बघत राहा सोनी मराठीवरती 17 तारखेपासून 7:30 वाजता Abol Pritichi अजब कहाणी.
Ajab Kahani. धन्यवाद सर.